नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. वन खात्याकडून आवश्यक परवानगी प्राप्त मिळायची असल्याने गायमुख घाट रस्त्याचे काँक्रिटीकरण पावसाळ्यापूर्वी होणं शक्य नाही. त्यामुळे ऐन पावसाळ्यात या परिसरातील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी या घाट रस्त्याची व्यवस्थित डागडुजी व डांबरीकरण सार्वजनिक बांधकाम विभागाने करावे, असे निर्देश ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. गायमुख घाट ते फाउंटन हॉटेलपर्यंतचा रस्ता मीरा भाईंदर महानगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यात आला. मात्र त्यावरील गायमुख घाट काँक्रिटीकरणाची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यापूर्वीच घेतलेली असून त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण केली आहे. वन खात्याकडून परवानगी मिळाल्यानंतर या कामाचे कार्यादेश देण्यात येणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाने दिली आहे. या पार्श्वभूमीवर आयुक्त सौरभ राव यांनी गायमुख घाट रस्त्याच्या डागडुजीकरण व डांबरीकरणाचे निर्देश दिले आहेत. घोडबंदर रोडवरील नागरिकांना भेडसावत असलेल्या विविध समस्यांबाबत तोडगा काढण्यासाठी आयोजित करण्यात येत असलेल्या समन्वय बैठकीचे पुढील सत्र ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात सोमवारी सायंकाळी झाले. या बैठकीस घोडबंदर रोड येथील जस्टिस फॉर घोडबंदर रोड फोरमचे प्रतिनिधी अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, शहर अभियंता प्रशांत सोनाग्रा, पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, सहाय्यक संचालक नगररचना संग्राम कानडे, उपनगर अभियंता विकास ढोले, विनोद पवार, सुधीर गायकवाड, शुभांगी केसवानी, उपायुक्त दिनेश तायडे, शंकर पाटोळे, मधुकर बोडके, घोडबंदर रस्ता येथे काम करणाऱ्या सर्व यंत्रणांचे समन्वयक कार्यकारी अभियंता संजय कदम यांच्यासह ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी, मीरा भाईंदर आणि नवी मुंबई येथील वाहतूक पोलीस अधिकारी, मेट्रो, महामेट्रो, MMRDA, सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे प्रतिनिधीही उपस्थित होते. जस्टिस फॉर घोडबंदर रोडच्या प्रतिनिधींनी गायमुख घाट दुरुस्तीबद्दल सद्यस्थिती जाणून घेतली. पावसाळ्यापूर्वी काँक्रिटीकरणाचं काम सुरू होणार नसल्याने हा रस्ता सर्व प्रकारच्या वाहनांसाठी ऐन पावसाळ्यात वाहतूक योग्य राहील याची काळजी घ्यावी अशी सूचना केली आहे. तसेच मेट्रो सेवा रस्त्याचे एकत्रीकरण आणि भाईंदरपाडा व कासारवडवली उड्डाणपूल यांचं बांधकाम ही कामे सुरू असल्याने त्यात गायमुख रस्त्याच्या काँक्रिटीकरणाची भर घालू नये अशी सूचना प्रतिनिधींनी केली आहे. त्याला प्रतिसाद देताना महापालिका आयुक्त राव यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तसेच वन विभागाच्या नागपूर कार्यालयातून परवानगीची सद्यस्थिती जाणून घेतली. सार्वजनिक बांधकाम विभागाने सादर केलेल्या प्रस्तावाबाबत वन विभागाने अधिकची माहिती मागवली आहे. या सगळ्या प्रक्रियेस लागणारा संभाव्य वेळ लक्षात घेऊन तुर्तास येत्या पावसाळ्यात या रस्त्याचे डांबरीकरण करण्याचा पर्याय शिल्लक असून त्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीनं योग्य ती पावलं उचलावीत असे निर्देश आयुक्त राव यांनी दिले आहेत.
ठाण्यात होळीच्या पूर्वसंध्येला माणुसकीचे रंग उधळत धुळवड साजरी करण्यात आली. ठाण्यातील समाजसेवक किरण नाकती यांच्या माध्यमातून अभिनय कट्ट्यावर बुधवारी विशेष मुलांची विशेष होळी साजरी झाली. दिव्यांग मुलांसमवेत पर्यावरणपूरक होळी पेटवून नैसर्गिक रंगांची उधळण करीत एक आगळा वेगळा संदेश समाजाला देण्यात आलाय. ठाण्यातील नौपाडा भास्कर कॉलनी येथील जिजामाता उद्यानालगतच्या अभिनय कट्ट्यावरील दिव्यांग कला केंद्रात किरण नाकती यांनी बुधवारी विशेष मुलांसाठी होलिकोत्सवाचं आयोजन केले होते. यंदा या होळी उत्सवाचं 10वं वर्ष आहे. यावेळी दिव्यांग मुलामुलींनी काम, क्रोध, मोह, लोभ, मद आणि मत्सर या षडरिपूचे होळीत दहन करून समाजातील वाईट प्रवृत्तींना ईश्वराने समृद्धी देण्याची भावना व्यक्त केली आहे. नंतर संगीताच्या तालावर माणुसकीचे रंग उधळत धुळवड खेळताना या मुलांनी आपल्या निरागसतेचे दर्शन घडवलंय. विशेष मुलांच्या होळीचं आयोजन करणाऱ्या किरण नाकती यांनी प्रदूषणमुक्त पर्यावरणपूरक होळी साजरी करून या विशेष मुलांच्या चेहऱ्यावर दिसणारे समाधान हेच या उपक्रमाचं फलित असल्याचं आवर्जून नमूद केलंय. या विशेष होलिकोत्सवाला स्थानिक नागरिकांसह प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनीही हजेरी लावून मुलांना प्रोत्साहित केले.
तर हे 10वं वर्ष आहे आणि दरवर्षी आपण विशेष मुलांसाठी विशेष होळी दिव्यांग कला केंद्राच्या माध्यमातून या अभिनय कट्ट्यावर करत असतो. हा फक्त एक सण उत्सव नसून तर आपण नेहमी असं म्हणत असतो की षड्रिपूंचा कुठेतरी होलिका दहन मध्ये आपण ते दहन केलं जातं. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर ह्या ज्या काही गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वामध्ये दुर्दैवानं चुकीचे बदल होतात, म्हणून विकृत मानसिकता कुठेतरी जाळून टाकणं हा एकमेव हेतू असतो. आणि तो हेतू साध्य करण्यासाठी जेव्हा ही दिव्यांग कला केंद्रातली विशेष मुलं पुढे येतात आणि समाजाला संदेश देतात, त्यामुळे होळीच्या बरोबर एक दिवस आधी जेव्हा हे घडतं तेव्हा हा संदेश समाजामध्ये पसरतो आणि आपल्या लक्षात येतं की ही इतकी निरागस मुलं आहेत, नियतीने जरी असा खेळ केला असला तरी सर्वसामान्य IQ level ज्यांचे 100% आहेत ते चुकीचे वागतात आणि त्यांना एक संदेश देण्यासाठी होलिका मातेला प्रार्थना केली जाते आणि होलिका मातेला सांगितलं जातं की आमच्या सगळ्या चुका तुझ्या पदरात घे आणि आजपासून नव्यानं एक आयुष्य जगण्यासाठी समाजातल्या प्रत्येकाला चांगली बुद्धी दे.
तर या विशेष मुलांच्या आयुष्यात ह्या होलिका दहन असेल किंवा रंगपंचमीच्या माध्यमातून रंग भरण्याचं एक नवीन काम केलं जातं.
मला असं वाटतं माणुसकीचे रंग भरण्याचं काम होतं आणि माणुसकीचे रंग ज्याला प्रखरतेनं दिसतात ना, तिथे मला असं वाटतं चुकीच्या गोष्टी घडत नाही. त्यामुळे माणुसकीचा प्रत्येक रंग या मुलांमध्ये आपल्याला दिसत असतो आणि तोच रंग पसरवण्याचं काम या होळीच्या निमित्तानं, रंगपंचमीच्या निमित्त दिव्यांग कला केंद्राची ही मुलं दरवर्षी करत असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं ह्याच्यापेक्षा मोठं कुठलं, त्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही बघत असतात की एक वेगळा आनंद असतो, तो समाधान असतो आणि ते समाधान कुठेतरी त्यांना वेळोवेळी मिळावं म्हणून हा एक प्रयत्न असतो.
छान.
कोणते कोणते रंग खेळलीस?
लाल, हिरवा, पिवळा.
तुझा आवडता रंग कोणता आहे?
लाल.
होली असे अच्छा, त्याने चांगलं वाटतंय मला, चांगलं वाटतंय. हो हो, चांगलं वाटतंय मला. हो हो.
खेळायला मजा येते.
त्याच्याला मजा येते. हो हो.
सगळ्यांना होळीच्या
सगळ्याला होळीच्या शुभेच्छा मी देते.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे महापालिका क्षेत्रातील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी व जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी शिवसेनेच्या शिलेदारांनी समस्या, सेवा आणि समाधान या त्रिसूत्रीवर आधारित आनंद आश्रमात मंगळवार रोजी जनसंवाद उपक्रमाचं आयोजन केले होते. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती व माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांनी नागरिकांच्या शेकडो तक्रारींचं निवारण केलंय. दरम्यान दर मंगळवारी आनंदाश्रमात जनसंवाद उपक्रम नियमित सुरू राहणार असून दर गुरुवारी ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांची तसेच ठामपा संबंधित नागरिकांच्या तक्रारी व समस्या सोडवल्या जाणार असल्याचं अशोक वैती आणि मनोज शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. शिवसेनेचे ठाणे, ठाण्याची शिवसेना हे ब्रीद जपत आजवर 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या शिरस्ता माजी मुख्यमंत्री तथा राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कायम राखला आहे. या पार्श्वभूमीवर ठाण्यातील शिवसेनेच्या शाखा शाखांमध्ये प्रभागातील समस्यांची तड लावली जात आहेत. तर आता शिवसेनेच्या वरिष्ठ नेते मंडळीही लोकांच्या समस्या ऐकून त्या संबंधित प्रशासनाकडून सोडवून घेत नागरिकांना दिलासा देण्यासाठी जनसंवाद उपक्रमाचे महत्त्वपूर्ण पावलं उचलले आहेत. त्या अनुषंगाने समस्या, सेवा आणि समाधान या त्रिसूत्रीवर आधारित शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती आणि माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांनी मंगळवारी ठाण्यातील टेंभी नाक्यावरील आनंद आश्रमात जनसंवाद उपक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती दर्शवली आहे.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली ही परंपरा आहे. हीच परंपरा मुख्यमंत्री, आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे पुढे घेऊन चाललेत आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे हे आज ह्या ठिकाणी आम्ही सर्व काम करतो. सर्व टीमवर्कनी काम करतो. कोणी आमच्यात नेता नाही, कोणी काही नाही, सर्व आम्ही टीमवर्कनी काम करतो. महिला आघाडी देखील आता सक्षमतेने काम करणार आहे आणि ह्या पुढे देखील त्यांच्याकडे जे काही समस्या आलेल्या आहेत त्या देखील त्यांचा देखील निपटारा होत आहे. आपण पाहिलं असेल की बाहेर देखील आणि इथे देखील पाहिलं की बऱ्याचशा समस्या आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. काही समस्या तात्काळ फोन करून त्या तिथल्या तिथे सोडवण्याचा प्रयत्न, नाही तर मग आता फक्त ऐकायचं आणि नंतर उद्या या परवा असं नाही. ज्या समस्या आज सुटतायत त्या बऱ्यापैकी आम्ही तात्काळ सोडवतोय. काही समस्या महापालिकेच्या समस्या असतील त्या गुरुवारी आपण महापालिकेत बसणार आहोत. अशा प्रकारचे ज्या काही आदेश आहेत आम्हाला त्याप्रमाणे हे काम चालू आहे आणि ह्याच्यामध्ये सहकार्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे आदेश आहेत त्याप्रमाणे संबंधितांना देखील खासदार असतील, आमदार असतील ह्यांना देखील सूचना त्यांनी केलेल्या आहेत की ज्या ज्या तक्रारी ह्या आनंद आश्रमामध्ये तात्काळ सोडवल्या जातील, काही तक्रारी ज्या आहेत त्या तक्रारी खासदारांकडे एखादी त्यांच्याकडनं तक्रारी सुटत तर तशा प्रकारच्या सूचना श्रीकांत शिंदे साहेब आहेत किंवा नरेश म्हस्के आहेत यांना सांगण्यात येतील. प्रताप सरनाईक साहेब आपले पालकमंत्री आहेत आणि मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून देखील त्यांच्यापर्यंत काही सूचना सोडवता येईल तर तशा प्रकारच्या त्यांच्या माध्यमातून देखील आम्ही ह्या ठिकाणी सूचना सोडवणार, नागरिकांच्या तक्रारी सोडवणार. नक्की एक चांगला प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. कोणतरी ऐकावं असं प्रत्येकाला वाटत होतं. आज ह्या ठिकाणी मनोज शिंदे साहेब आहेत, खेतले आहेत, बोरेटकर आहेत, अवसरमन आहेत, रेखाताई आहेत, हे सर्व आम्ही ऐकतो. आता पण बरेचसे येऊन गेलेले आहेत. पुढच्या आठवड्यात आपण जर मंगळवारी पाहिलं तर अजूनही काही आपले कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी आहेत, ज्या ज्या ठिकाणच्या अडचणी असतील, समजा खोपटचे असतील, खोपटचा एखादा पदाधिकारी नगरसेवक असेल किंवा मग भिवंडी, आता आपण काही तक्रारी तर अलिबागच्या आलेल्या आहेत, काही तक्रारी नालासोपाऱ्याच्या आलेल्या आहेत, प्रत्यक्ष फोन करून बोलणं झालेलं आहे, त्यांना तिथे पाठवलेलं आहे. तर अशा प्रकारच्या ज्या ज्या तक्रारी येतील ते सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार. आणि ही दिघे साहेबांनी सुरू केलेली जी परंपरा आहे की नागरिकांचे प्रश्न या ठिकाणी सोडवावे, तीच परंपरा शिंदे साहेब घेऊन चालले. आणि त्या त्या शिंदे साहेबांना सहकार्य म्हणजे आम्ही फक्त ते ऐकून लोकांचं ऐकून जे सुटतील ते आमच्यापर्यंत आणि इतर राहिलेला प्रश्न त्यांच्यापर्यंत सोडवून त्यांच्याकडे पाठवण्यात येतील.
स्पॉट बरेचसे विषय संपलेले आहेत. आता महत्वाचा एक विषय ट्रॅफिकचा आहे का, आमच्या तक्रारदारांनी ट्रॅफिकचा विषय आणलेला आहे. त्यासाठी ट्रॅफिकचे संबंधित अधिकारी यांच्याबरोबर एक बैठक आम्ही या आठवड्यात लावतो आहोत. आणि काही आमच्या पॉवर लिफ्टिंगच्या मुलींना अनुदान देण्याच्या माध्यमातून देखील या ठिकाणी आहे. बिल्डरनी फसवण्याच्या बऱ्याचशा तक्रारी या ठिकाणी आलेल्या आहेत. अशोक वैती साहेब आणि आमचे बाकी नगरसेवक ऑन the spot ते काम करतात आहेत, आम्ही देखील काम करतोय. आणि अशा प्रकारे त्या त्या भागातील नगरसेवकांच्या ज्या तक्रारी आहेत त्या भागातील नगरसेवकांना आणि शिवसैनिकांना देखील सक्षम करणार आहेत. जे जे नागरिकांना फसवणार आहेत, सेवा नाही करणार, मग ते अधिकारी असू दे, बिल्डर असू दे, त्यांना त्यांचा जाब द्यावा लागेल.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.